हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, महाराष्ट्राची जी प्रगती आहे ते म्हटलं, पण या दिवसामध्ये काय, या दिवसामध्ये काय? आता मी पाहून राहिलो होतो, इकडे श्री श्री सोलर झटका मशीन, इथं दास सोलर झटका मशीन. कायच्यासाठी असते झटका मशीन? अरे डुकरं बुकरं जर वावरात आले तर झटका त्यासाठी असते का नाही? डुकरं वावरात आले, जंगली प्राणी वावरात आले, त्याच्यासाठी झटका मशीन असते, असते का नाही? आता तुमचा दिवसा मतदारसंघ पूर्ण उद्ध्वस्त केला ना काँग्रेसच्या जंगली प्राण्यांना.
डॉक्टर बोंडे, खरं डॉक्टर बोंडे त्यांच्या संस्कृतीचं दर्शन त्या ठिकाणी करतायत. डॉक्टर बोंडे डॉक्टर आहे, शिकलेले आहेत की अशिक्षित आहेत हेही आपल्याला समजायला काही कारण नाही आहे. आणि ते वादविवाद करून चर्चेमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असतात. आता मागच्या वेळेला त्यांनी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना बेडूक म्हटलं, आज काँग्रेसवाल्यांना डुक्कर म्हणतायत. त्यांची संस्कृती काय आहे, त्यांची वागणं काय आहे हे दिसतंय ना. आणि तुम्ही पदोपदी महिलांचा अपमान करतात, मग तुमचा पक्ष तुम्हाला हेच शिकवतो आहे का, याचं आश्चर्य आहे बाबांनो. तसंही मागच्या वेळेला आमच्या युवक काँग्रेसने त्यांची ती मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांची नोंद करवली होती. आता ते सिद्ध करतायत की ते खरोखर त्यांचं <laughs> काहीतरी गडबड झालेली आहे वर त्यांची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.